टाटा टाटा कर, टाटा कर.
बाय बाय कर.
आणि मंडळी, गेल्या वेळेस मी ढवळपुरीला गेले होते तेव्हा म्हटलं सुनबाईंच्या माहेरी चालले. मग सगळ्यांच्या कमेंट्स आल्या, म्हणजे सगळ्यांच्या नाही पण बऱ्याचशा कमेंट्स अशा का ताई तुम्हाला सून आली का, तुमच्या मुलाचं लग्न जमलं आहे का, तुम्ही कशासाठी ढवळपुरीला गेल्या. तर ही अक्काची सून आहे, म्हणजे माझी सून आहे, लाडकी सून आहे ती माझी. बारामतीला आम्ही होतो तेव्हा अक्काच्या मुलाचं लग्न आमच्या हातानेच झालेलं आहे आणि त्याच्यामुळं जास्त काय म्हणतो जास्त बॉन्डिंग आमचं दोघींचं जमतं आहे. तर तिचं माहेर ढवळपुरी आहे.
दे तुला बिस्किट घ्यायला.
तर आम्ही जागरणाच्या कार्यक्रमाला गेलो होतो, तिच्याच माहेरी गेलो होतो. आता ते आले होते भेटायला आणि कोंबडीचं खत पण न्यायचं होतं त्यांना, तर ते आता निघालेत.
दे पप्पाला दे. वेदाला दे. दे. वेदाला दे वेदा.
तर ते बघा ती माझी नात नातू गेले जातं तिकडं. काय चाललंय त्यांची चेष्टा मस्करी.
ए कुठं जायचंय?
बघा बघा ही मुंगळी पोरगी आमची, मुंगळी पोरगी बारामतीहून आली बरं का ही मला भेटायला.
हे
अय मुंगळी,
हे स्वानंदी काळी आहे.
लय आकडू झाली, लय आकडू झाली. संधी कुठं राहता तुम्ही?
शंभर.
बारामतीत कुठं राहता सांग बरं तू, कुठं राहता?
चला ए चल.
वंजारवाडीला असते ते.
रा ए आजचे दिवस राणी इथं.
तिकडून नाही, तिकडून नाही, मी उचली ते.
निघाले ते आता,
अरे दादा काटा
चप्पल कुठे आहे?
पळाली तिकडं आता.
इकडं आण चल, इकडे चल, पाय घेऊन.
आली होती ना नवीन घरी?
आले होते ना हे दोघं.
आणि हे नव्हते आले का मग?
नवीन घरी
गप्पा टप्पा चालल्यात.
मला आठवतं ना, वहिनीने फ्लावरची भाजी केली होती.
आंघोळ करायला पण नव्हते इकडे, इकडे जाऊन तिकडे आता.
हा, मला आठवत, बिस्किटली होती, मला आठवत.
नमस्कार मंडळी,
कितीला बसते रे आता? मागात बसत आता.
घेण्यावर आहे, मी तू वीस पासून आहे.
मग ती मला
आज अक्काच्या घरून गाडी आली आहे, तिला कोंबडी खत दिलंय पन्नास गोण्या.
ए चार्जर माझा
तर अक्काचा मोठा मुलगा आणि सून नातवंड सगळेच आलेत आज.
कुठं पिशवी चेक करा.
आता खत भरून निघालेत ते ना, आतमध्ये जरा निरोप घेत आहेत आईवडिलांचा. ए Nirma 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 washing powder Nirma. आल्यापासून साबणीच घेऊन पळतोय.
तो खाद्य दाखव.
बाबा म्हणा आजीला पैसे दे.
सांदी तुला किती दिले पैसे आजीनी, पणजी आजीनी? आता हिची पणजी आजी म्हणजे आमची आई. तर हा नातू, मोठ्या लेकीचा मोठा मुलगा.
ए चल, आजीला म्हणा दे ना अजून पैसे.
रे रा इथे मग दे.
आणि हे बारामतीत वंजारवाडीला राहतात बरं का.
वज
आजीला म्हणा आजी आ.
काय दिलं पणजी आजीने?
दे अशी.
काय दिलं मला दाखव,
किती पाहिजे तुला अजून? तुला अजून किती पैसे पाहिजेत?
दाखव वेदांत काय दिलं,
किती पाहिजे? आजीला सांग ना मग.
दाखव मला, दाखव मला, दाखव.
अजून किती पाहिजे?
मी मंडळी कालच पोस्ट टाकली होती की तुमच्या बालपणी तुम्हाला खाऊसाठी नातेवाईकांनी पैसे वगैरे दिले का? हे बघा आमच्या आईनी <laughs> याच्या यांना पैसे दिलेले आहेत. आणि ही परंपरा पूर्वीपासून चालत आलेली आहे की आपल्या घरी कुणी आलं तर त्याच्या हातात दहा रुपये का होईना द्यायचे.
ते तोंडाला लावतोय.
मामा मावशी कुणी आलं तरी ते दहा रुपये का होईना खूप आपुलकीचे प्रेमाचे वाटायचे.
ए आजीला म्हणा पाचशे दे, पाचशे दे म्हणा.
त्या दहा रुपयावर पण भांडणं, ते माझं माझं चालायचं,
एवढे दे, एवढे ए
त्याला म्हणा ते आजीला
तुझं माझं चालायचं.
एवढे दे, हा एवढे दे.
पैसे देवा ना, आजीला पैसे देवा ना. त्याला सांग, त्याला सांग एवढे पैसे देवा ना आजीला, आजीला एवढे पैसे दे, आजीला एवढे पैसे देवा ना.
आजीला म्हणा फोन पे चालू कर.
यांची चालली चेष्टा मस्करी.
आजीला म्हणा फोन पे चालू कर, लगेच सोडतो.
आजीला म्हणा. आमच्या लहान टेम्पोत काय बसलं असतं बाई.
बघा कोंबडी खत गेलं बाबा आपलं, पन्नास गोण्या अक्काच्या घरी गेल्यात. आता तीन नंबरची बहीण आहे, इथं जवळच आहे, तिला पण पन्नास गोण्या लागत्यात आणि पन्नास गोण्या शिल्लक राहतील <clears throat> चालू लॉटच्या. पण पहिल्या लॉटच्या एकशे चाळीस गोण्या अजून शिल्लक आहेत. कमेंट्स तर भरपूर येत आहेत की पोच करता का, शक्य नाही आहे. ते पुण्याहून पुणतांबा म्हणतात ना आमच्या इकडे एक म्हणे, तसं होईल ते ना तुम्हाला न्यायला परवडणार ना आम्हाला ते पोच करायला परवडणार आहे. त्यामुळे राहुरी तालुक्यातूनच जर कोणी असेल कोंबडी खतासाठी तर संपर्क करा कमेंट्सच्या रूपाने. चला आमचं आता भरपूर काम राहिलेलं आहे, पण आता कसं आहे आपल्यासाठी आलेत ते, त्यांचंही काम होतं, त्याच्यामुळं काही वेळ आपल्याला त्यांना द्यावाच लागतो आहे. आता आम्हाला अजून तूस आतमध्ये टाकायची आहे आणि ब्रुडिंगची तयारी करायची. ब्रुडिंगची म्हणजे आता फक्त तूस आणि राऊंड तयार करायचे आहेत, बाकी.